शेतकरी मित्रांनो, आपल्या पिकांवरील रसशोषक किडी, मावा, तुडतुडे, थ्रिप्स, चक्रीभुंगा, त्याचबरोबर अळीवर्गीय किडी, उंट अळी, शेंडा आणि फळं पोखरणारी अळी, बोंड पोखरणारी अळी. शेतकरी मित्रांनो, या किडींचं नियंत्रण करण्यासाठी बायर कंपनीचं सोलोमॉन हे कीटकनाशक आपण या ठिकाणी वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, या कीटकनाशकामध्ये दोन टेक्निकल कंटेंट आहेत, बीटा सायफ्लुथ्रिन 8.49%, त्याचबरोबर इमिडाक्लोप्रिड 19.81%. शेतकरी मित्रांनो, हे दोन्ही घटक स्ट्रॉंग आहेत. रसशोषक किडींच्या बरोबरच अळीवर्गीय किडीसुद्धा या कीटकनाशकाच्या माध्यमातून आपण कव्हर करू शकता. शेतकरी मित्रांनो, किडीच्या सर्व टप्प्यांवर हे कीटकनाशक काम करतं. त्याचबरोबर आपण 100 मिली, 250 मिली, 500 मिलीच्या पॅकिंगमध्ये याची खरेदी करू शकता. शेतकरी मित्रांनो, सोलोमन हे कीटकनाशक संपर्क आणि आंतरप्रवाही पद्धतीनं कार्य करतं. बायर या सोलोमन कीटकनाशकाची फवारणी करण्यासाठी डोस जर पाहिला तर 8 ते 10 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये फवारणी करावी. सोलोमन या कीटकनाशकाची फवारणी कापूस, सोयाबीन, वांगी, मिरची अशा सर्व पिकांवर आपण याची फवारणी अळी आणि रसशोषक किडींच्या नियंत्रणासाठी करू शकता. शेतकरी मित्रांनो, सोलोमन हे कीटकनाशक आपण इतर बुरशीनाशकं, त्याचबरोबर NPK विद्राव्य खतं, टॉनिक यांच्याबरोबर मिसळून फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. धन्यवाद.